नमस्कार, आपल्याकडे आलेला आहे अवदात गोरा, ज्याला पाहिजे जोडी, त्यासाठी दादाचा मोबाईल नंबर इथे दिला आहे त्र्याण्णव बावीस त्रेसष्ट शहाण्णव त्र्याण्णव. जर असाच सेम कोणाकडे गोरा असेल अवदात तर दादाला कॉल करा आणि अ, दादाच्या या व्हॉट्सअप नंबरवर आपण आपल्या गोऱ्याचे फोटो व्हिडिओ पाठवू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे आलेली एक बैलजोडी, जाधव भाऊची बैलजोडी आहे काटखेड्यावरून. अतिशय सुंदर गावरान बैल आहे, उभ्या शिंगामध्ये, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री देत आहेत भाऊ आणि किंमत ठेवली आहे सत्तर हजार रुपये. मोबाईल नंबर आहे दादाचा पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस या नंबरवर कॉल करू शकता. कडदात बैल आहे आणि सोयीत गेल्यावर बैल आणखी अ, म्हणजे दिसायला सुंदर दिसतील. धामण्या रंगामधले उभ्या शिंगाचे बैल आहे. आणि कामाचं जर म्हणसाल तर हा व्हिडिओ बघा, वखरावर गोटा लावलेला आहे, गाडी लावायची गरज नाही. तर अशा पद्धतीचे बैल आहे मित्रांनो. कोणाला घ्यायचे असेल तर जाधव भाऊचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिला आहे आणि किंमत आहे सत्तर हजार रुपये. ठीक आहे.